नमस्कार मित्रांनो, द संदेश अकॅडमी तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज दिनांक 31 डिसेंबर 2025, 2025च्या वर्षाचा शेवटचा दिवस आपला. सगळ्यांना 2025 वर्ष कसं गेलं, कुणी किती आपल्या प्रयत्नात भर टाकला, कुणी काय अचीव केलं, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळू शकतात. आज आपला द संदेश अकॅडमीमधला पोलीस भरती सराव पेपर क्रमांक 108 नंबरचा आज आपण 31 डिसेंबरला आपण त्याच्यावर चर्चा करणार आहोत. तर आपला पॅटर्न असतो मित्रांनो, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, गणित, मराठी व्याकरण आणि चालू घडामोडी. मित्रांनो, आपलं टार्गेट आहे 90+ मार्क मिळवणं. आपलं मिशन आहे मित्रांनो 2025ची पोलीस भरती. म्हणजे तुम्ही सगळे पण जे काय अभ्यास करतात त्याच्यातले सगळे जवळपास खाकी वर्दीत दिसायला हवे, ही आपली ते. मित्रांनो, आपल्या द संदेश अकॅडमीवर दररोज संध्याकाळी 7 वाजता आपल्याला पोलीस भरतीबद्दलचं वेगवेगळ्या प्रकारचे लेक्चर बघायला मिळतात. कधी पेपर ॲनालिसिस भेटतो तर कधी वेगवेगळ्या जिल्ह्याचे पेपर ॲनालिसिस करायला भेटतात. तर आज आपण यवतमाळ जिल्ह्याचा पोलीस भरती शिपाई 2024चा पेपर ॲनालिसिस करत आहोत. तर काल आपण एक पार्ट ॲनालिसिस केला, आज आपण दुसरा पार्ट ॲनालिसिस करत आहोत, तो 76 ते 100 क्वेश्चनमधला. तर आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे मित्रांनो, तर मूळ मराठी वर्णमालेतील एकूण वर्णांची संख्या किती? 50, 47, 48, 52. तर मूळ मराठी वर्णमालिकेतील एकूण वर्णांची संख्या किती आहे? 48 मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. आता मित्रांनो, मी तुम्हाला हा प्रश्न विचारला, हा झाला मराठी भाषेतला. आता इंग्रजी भाषेमध्ये किती वर्णमालेतील एकूण वर्णांची संख्या किती आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ओके, आता पुढचा प्रश्न, म्हणीचा अर्थ का? काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही, म्हणजे काठी मारल्याने आपट फाटत होत नाही, रक्ताचे नाते म्हणता तुटत नाही, परिस्थिती नेहमी सारखी राहत नाही, काठी मारून बाईट काढता येत नाही. मित्रांनो, म्हणजे काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही, म्हणजे आपण पाण्यावर जर काठी मारली तर पाणी दोन हिश्श्यात दुभंगतं का नाही दुभंगत, किंवा तुकडा पडतो का नाही. तसंच आपण रक्ताचे नाते म्हणता तुटत नाही. आपण किती पण भांडलो, आपल्या भावाशी भांडा, बहिणीशी भांडा, पण ते जे काय नातं आहे ते तुम्ही किती बी दूर गेले, 10 वर्षांना भेटले तरी बी कोण काय बोलणार आहे, हा अमुकचा भाऊ आहे, ती तमुकची बहीण आहे, म्हणजे रक्ताचं नातं तुटत नाही, या म्हणीचा अर्थ असा होतो. तर ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो.
पुढचा प्रश्न, निंदा करणाऱ्या माणसाला आपल्याला फार उपयोग होतो म्हणून म्हणतात की नाक दाबले की तोंड उघडते, पालत्या घड्यावर पाणी, निंदकाचे घर असावे शेजारी, पुढच्या ठेच मागचा शहाणा. या म्हणीचा अर्थ काय होतो? निंदा करणाऱ्या माणसाला आपल्या फार उपयोग होतो. तर ते काय म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी, म्हणजे जर निंदकाचे घर जर शेजारी असेल तर माणसाची प्रगती होते असं म्हणतात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. डोळ्यात खुपणे म्हणजे काय? संकट येणे, राग येणे, नुकसान होणे, सहन ना होणे. डोळ्यात खुपणे म्हणजे सहन ना होणे. ऑप्शन क्रमांक 4 आपला योग्य उत्तर आहे. आता सहन ना होणे, डोळ्यात खुपणे, सहन ना होणे म्हणजे एखाद्याची प्रगती होत असेल किंवा एखादा सक्सेसफुल होत असेल तर तो आपल्या डोळ्यात खुपतो किंवा त्याची प्रगती पाहून आपल्याला ते होतं, काय म्हणतात, चिडचिड होती, मनात कसं तरी वाटतं, म्हणजे सहन नाही होत. त्यामुळं डोळ्यात खुपण्याचा अर्थ काय होईल? सहन न होणे, लक्षात ठेवायला. उमराचे फुल या वाक्प्रचाराचा अर्थ काय? चांगला माणूस, श्रीमंत माणूस, वारंवार न दिसणारा माणूस, शेती करणारा माणूस. उमराचे फुल म्हणजे काय? वारंवार न दिसणारा माणूस. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे, वारंवार न दिसणारा माणूस. वारंवार न दिसणारा माणूस हा आपला उमराच्या फुल या वाक्प्रचाराचा अर्थ आहे. म्हणजे उमराचं फूल आपल्याला दिसत नाही वारंवार, ते कधी येतं कधी नाही, म्हणजे अमावस्या पौर्णिमाला दिसणारा माणूस असं म्हटलं तरी चालेल. मती गुंग होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ निवडा. आश्चर्य वाटणे, विचार करणे, तल्लीन होणे, लक्ष विचलित न करणे. म्हणजे मती गुंग होणे म्हणजे आश्चर्य वाटणे. ऑप्शन क्रमांक 1 हा आपला योग्य उत्तर आहे, आश्चर्य वाटणे. निरपेक्ष म्हणजे काय? लिहिता वाचता न येणारा, स्त्री फिरवणारा, कशाची अपेक्षा नसणारा, कोणताही व्यसन नसलेला. काय निरपेक्ष म्हणजे कशाची अपेक्षा नसणारा. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर. आपण म्हणतो ना, हा माणूस सगळी जिंदगी जगलाय, त्याला काही कशाची चिंता नाही, कोणाकडे अपेक्षा नाही, तो म्हणजे निरपेक्ष माणूस असतो. मागच्या काळामध्ये ओझरती नजर टाकणे म्हणजे आपल्या भूतकाळाचा काही, भूतकाळाकडे आपण काही नजरेने बघणं, म्हणजे या शब्दसमूहासाठी योग्य निवडा. सिंहावलोकन, संस्मरणीय, युगप्रवर्तक, चिरंजीव. म्हणजे काय आन्सर काय येईल? सिंहावलोकन. ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे.
म्हणजे आज आपला पेपर 31 डिसेंबरचा आहे, म्हणजे या 2025मध्ये आपण पोलीस भरतीसाठी किती अभ्यास केला याची एक ओझरती नजर आपण 2025वर टाकली तर जर काही मुलांना पेपरमध्ये 40-50 मार्क येत असेल तर आता डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत ते 80+ गेले असत, तर ही एक ते त्यांच्या काळाच्या मागची म्हणजे ज्या वर्षभरातली जी ओझरती नजर टाकली म्हणजे त्यांना एक त्यांचं स्वतःचं आत्मचिंतन केलं, त्याला काय म्हणतात, सिंहावलोकन असं म्हणतात. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, दुःखाने सोडलेला श्वास या शब्दासंबद्दल एक शब्द लिहा. दीर्घ श्वास, निश्वास, सुस्कारा, उद्गार. काय? दुःखाने सोडलेला श्वास काय असतो? सुस्कारा असतो. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. कोणत्या शब्दाचे रूप बरोबर लिहिलेले नाहीत? जाऊन, ठेवून, देऊन, घेऊन. आता मित्रांनो ठेवून हा शब्द कसा असतो? व असतो, वला उकार असतो आणि असा असतो, पण इथं काय लिहिलेलं आहे? उ उसाचा उ लिहिलेला आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असणार आहे, तो बरोबर रूप नाही आहे. अयोग्य शब्द बघा, पोलाची धुपी, नाण्याची चवड, भाकरीची रस, हरणाचा कळ. भाकरीची रास नसते मित्रांनो, धान्याची रास असती. ऑप्शन क्रमांक 3 भाकरीची रास हे चुकीचं आहे. तर काय असतं ते मी बरोबर सांगतो तुम्हाला, धान्याची रास असते. किल्ल्याचा जुडगा तसा किल्ल्याचा जुडगा तसा केळांचा आहे हा, केळांचा वरती लिहितो, केळांचा घोस, लोंगर, ढीक, झुपका. काय होतो? लोंगर. ऑप्शन क्रमांक 2 आपला योग्य उत्तर आहे. मृत्युंजय या कादंबरीचे लेखक कोण? शिवाजी सावंत, बाबासाहेब पुरंदरे, विश्वास पाटील, जयसिंगराव पवार. कोणी? शिवाजी सावंत. ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. मराठी भाषा दिन हा कधी असतो? 1 मे, 15 ऑगस्ट, 27 फेब्रुवारी, 1 जानेवारी. कधी असतो? 27 फेब्रुवारी. ऑप्शन क्रमांक 3 27 फेब्रुवारी. आम्हाला आजच्या विद्यार्थ्यात सुदामा नव्हे तर भीम हवेत अधोरेखित शब्दाचा प्रकार सांगा. विशेष नाम, भाववाचक नाम, सामान्य नाम, समूहवाचक नाम. काय? सामान्य नाम. ऑप्शन क्रमांक 3.
माझे गाव मला फार आवडते या वाक्यातील गाव या शब्दाचे लिंग ओळखा. माझे गाव म्हणजे ते गाव किंवा माझं गाव म्हणजे ते म्हणजे काय असतं? नपुसक लिंग. ऑप्शन क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे, नपुसक लिंगी. जो मुलगा अभ्यास करतो तो हुशार होतो या वाक्यातील अधोरेखित शब्दात जातो का? नाम, सर्वनाम, विशेषण यापैकी नाही. काय? विशेषण. ऑप्शन क्रमांक 3 योग्य उत्तर आहे. पुढीलपैकी प्रशंसादर्शक केवळ प्रयोगी अव्यय कोणते? भले, अरेच्छा, अरे, अरे रे. कोणतं आहे प्रशंसादर्शक? भले. ऑप्शन क्रमांक 1 भले. अपूर्ण वर्तमान काळातील उदाहरण कोणते? बागडत होती, बागडत असते, बागडत आहेत, बागडले आहे. काय? बागडत आहेत. अपूर्ण वर्तमान काळ विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 अपूर्ण वर्तमान काळ काय येईल? बागडत आहे. पुढचा प्रश्न, हिंगाचा खडा म्हणजे खालीलपैकी काय? तल्लक माणूस, भित्रा माणूस, अचरट माणूस, मूर्ख माणूस. हिंगाचा खडा म्हणजे काय? तल्लक माणूस. ऑप्शन क्रमांक 1. गाजर पारखी. काय? गाजर पारखी या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायामधून योग्य शब्द निवडा. गाजर विकणारा, कसली पारख नसलेला, श्रीमंत यापैकी नाही. काय? कसलीही पारख नसलेला. ऑप्शन क्रमांक 2 कसलीही पारख नसलेला. किलस वीट म्हणजे किळस, वीट, तिरस्कार या भावांचे वर्णन, भावनांचे किंवा भावांचे वर्णन जिथे केले असते तिथे कोणता रस निर्माण होतो? करुण रस, भयानक रस, शांत आणि बीभत्स. कोणता रस तयार होतो? बीभत्स. ऑप्शन क्रमांक 4 बीभत्स. समानार्थी शब्द लिहा. निर्धार, झळला, झरा, निर्झर, निश्चित. काय? निर्धार केला म्हणजे निश्चित केलं की मी यावर्षी पोलीस होणार. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 योग्य उत्तर, निश्चित. सहार या शब्दाचा समानार्थी शब्द प्रहार, विनाश, हार, राग. काय? विनाश. ऑप्शन क्रमांक 2 विनाश.
आता योग्य जोडा लावा. अमित शाह, JP Nadda, Piyush Goyal, Kiran Rijiju, Chirag Paswan. Chirag Paswan होता, हर्षवर्धन पाटील नव्हता तो, दुसरा घेतला गेला इथं. चिराग पासवान आहे पेपरमध्ये तो. चिराग पासवान कारण याच्यातलं घेतलेलं आहे. तर अमित शाह कोण होते? तर गृह सहकार म्हणजे गृह मंत्रालय होतं. JP Nadda यांच्याकडे काय होतं? आरोग्य आणि कुटुंब कल्याण. आणि पियुष गोयल यांच्याकडे काय होतं? वाणिज्य आणि उद्योग. आणि चिराग पासवान यांच्याकडं अन्न प्रक्रिया उद्योग. राहील लक्षात सगळ्यांच्या. अशा प्रकारे मित्रांनो आपला यवतमाळ जिल्हा पोलीस भरती शिपाई 2024चा पेपर आज झालेला आहे. येणाऱ्या पुढच्या भागामध्ये आपण बाकीचे प्रश्न बघणार आहोत. आज या 25 प्रश्नापैकी तुम्हाला किती मार्क मिळतात ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचे. 25 पैकी तुम्हाला किती मार्क मिळतात ते तुम्ही मला कळवायचे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही त्रुटी असेल तर कमेंट करून आम्हाला कळू शकतात. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर दररोज संध्याकाळी 7 वाजता the Sandesh academy तुमच्यासाठी घेऊन येत आहे तर पोलीस भरतीसाठीचे नवनवीन अपडेट, मागील वर्षाचे PYQ, येणारे परीक्षेत येणारे PYQ तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्थ राहा, तंदुरुस्त राहा, हसा, खेळा, अभ्यास करा, आपण शिस्त पाळा आणि पोलीस नक्की बना. आज आपण येथेच थांबूया. जय हिंद, जय भारत.